मित्रांनो, आतापर्यंत शेअर मार्केटमध्ये जे पण तुम्ही Indicator शिकलेले असाल, हा Indicator बघितल्यावर ते उरलेले सगळे Indicator तुम्ही विसरून जाल. कारण मित्रांनो, हा Indicator नुसता बाय एंट्री कुठे घ्यायची हे सांगत नाही, उलट FUTURE मध्ये CHART कसा बनेल तो आपल्या चार्टवरती ड्रॉ करून पण दाखवतो प्रिव्हियस हिस्टॉरिकल डेटाला घेऊन. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हा Indicator टोटली फ्री आहे. ऑलराईट मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या चार्टवरती Indicator वापरू शकतो, कशी ह्याची आपल्याला ह्याच्या चार्टवरती त्याला आणायचा आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला ट्रेडिंगमध्ये उपयोग करण्यासाठी स्ट्रॅटेजी कशी वापरायची महत्वाचं, तर हे काही महत्वाच्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये नीटपणे तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे.
जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, Mobile नंबर, Email address तिन्ही गोष्टी WhatsAppवर पाठवा. एक 24 तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या. नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. लक्षात ठेवा, स्कॅम अलर्ट पण लक्षात ठेवा. माझ्याकडे कुठलेही मी कसल्या प्रकारचीही पेड सर्व्हिसेस चालवत नाही. मी कोणाचे पोर्टफोलिओ मॅनेज करत नाही, मी कोणाला टिप्स किंवा ॲडवाईस देत नाही. एक मात्र एक फ्री गोष्ट जी चालवतो ती आहे आपली Webinar Series. तर Webinar Series जॉईन करून शिकून घ्या. ओके, इन FUTURE कधी क्लासेस, पेड क्लासेस सुरू केले तर तुम्हाला सांगेनच, पण सध्या तरी काही पण पेड गोष्टी माझ्याकडे नाही आहेत. ऑलराईट, चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. ज्यांनी पण नाही जॉईन केलं असेल पहिले व्हिडिओ पॉज करून लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. ऑलराईट, माझी टीम तुम्हाला 24 तासात रिप्लाय करेल.
सो मित्रांनो, इंडिकेटर्स वरती आता काय करायचं, Indicator जायचं. इंडिकेटरवरती जाऊन मी टाईप करणार एको, एको असं echo echo echo, okay, echo type करणार आणि एको वरती जाऊन मी हा लक्स अल्गोचा, ओके, तर एको फोरकास्ट लक्स अल्गो हा Indicator मी माझ्या चार्टवरती आणणार. आला की नाही Indicator? फ्रीच्या टूलवरती, फ्रीच्या साईटवरती हे Indicator आलेलं आहे. ओके, फ्रीवाली साईट आहे, फ्रीवाल्या साईटवरती 30 डे ट्रायल मला सांगतोय तो, फ्रीवाल्या साईटवरती मी हा Indicator आणलेला आहे. ओके, आता सेम मी फक्त मला फक्त हा वापरायला माझ्या गुगल क्रोम मध्ये वापरायला वापरतो, म्हणून सर मी गुगल क्रोम वरती पण तुम्हाला आणून दाखवतो. सो इन this case me Indicator आणतो, सेम तो वाला Indicator आपला एको. ओके, सो एको वाला Indicator इथे आणलेला आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपल्या हिरवा, ग्रे आणि आपला भगवा काइंड ऑफ कलर इकडे दिसतोय. सिमिलरली हे प्रिव्हियस परत हे काही कलर दिसत आहे. ओके, सो आपण कलर्स मध्ये सिम्पल म्हणजे काय बघतो, हे करंट रेफरन्स करतो हा की मागचे रेफरन्स या फ्रेमला रेफरन्स घेऊन की प्रिव्हियसली कसा ट्रेंड झालेला होता त्याचे ते झोन्स त्यांनी आखलेले आहेत. आपल्याला त्याच्या सेटिंग्स मध्ये जाऊन काय जास्त काय आपल्याला छेडखानी करायची नाहीये, ते सेटिंग जी आहे ती तशीच राहून दे. ओके, फोरकास्ट मोड आणि जे काही स्टाईल आणि आहे ती जी काही तशी राहून दे, आपल्याला त्याचं काही घेणं देणं करायचं नाहीये. पण इकडे तुम्हाला दिसतोय ही वाली लाईन, ही वाली लाईन जी बनते ही खूपच इंटरेस्टिंग लाईन आहे. म्हणजे इन अदर वर्ड्स तो सांगणार की बाबा हा Indicator जो आहे ना सांगतो की हा चार्ट असा असा काहीतरी ह्याची प्राइस मोमेंटम येईल आणि previous kind of he price momentum जर आपण बघायला गेलो ही समवेअर या मागे झोनमध्ये इकडे आलेली होती. ओके, सो मागे ह्या झोनमध्ये ही सिमिलर काइंड ऑफ मोमेंटम किंवा ह्या झोनमध्ये पण ही तशी आलेली होती, म्हणून ती similar kind of momentum very likely इकडे रेप्लिकेट होईल, कारण हिस्ट्री रिपीट होतं हे त्यांचं म्हणणं आहे. हे ग्रीन झोन मधला बघा momentum similar kind of momentum आहे, खाली तसंच पडून विडून वर चाललेलं आहे. ओके, आता ऑफकोर्स प्रत्येक गोष्टी प्रोबॅबिलिटी वाईज असते आणि प्रत्येक गोष्टीला वापरायला आपल्याला नुसते एका काय म्हणतात Indicator घेऊन चालायचं नाही, आपल्याला ऍडिशनल कन्फर्मेशनसाठी आपले प्रायमरी इंडिकेटर्स आहे त्याला वापरणं गरजेचं आहे. पण ह्या इंडिकेटरचा वापर कसा करायचा त्याच्या आधी एक्सप्लेन करायचे ते ज्याला आपण स्वतःचं एक फ्री वाला ट्रेडिंग आणि डिमॅट अकाउंट जर ओपन करायचं असेल तर व्हिडिओच्या पिन कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये डेफिनेटली तुमचं फ्री वाला ट्रेडिंग आणि डिमॅट अकाउंट तुम्ही डेफिनेटली ओपन करून घेऊ शकता. हे बघा, हे वाला लिंक दिलेलं आहे. ओके, सो आता Indicator ट्रेडिंग कशी करायची की जेव्हा पण Indicator बघा, आता एशियन पेंटचा शेअर आहे, 15 मिनिटचा चार्ट आहे. आता कुठलाही नॉर्मली हा Indicator ज्या व्यक्तीने बनवलेला होता तो नॉर्मली ऍक्च्युली बिटकॉईनसाठी बनवलेला होता, पण हे सेम स्टॉक्स वरती पण आपलं चालतं कारण सगळं लॉजिक तर सेमच असतं, राईट. सो जेव्हा पण Indicator हा हायेस्ट पॉईंट वरती, ह्या बॉक्सच्या हायेस्ट पॉईंट वरती असेल तिकडे जाऊन आपल्याला तो ट्रेड घ्यायचा आहे. ओके, ह्या हायेस्ट पॉईंट वरती असेल तिकडे जाऊन ट्रेड घ्यायचा आहे, तर तिकडनं व्हेरी लाईकली तो ट्रेड त्या दिशेने तो चालायला सुरू होईल. आता मार्केट लाईव्ह आहे बघा, त्या दिशेने ऑलमोस्ट थोडासा चालायला लागलेला आहे. ओके, आता एक तर तुम्ही इकडे पण ट्रेड घेऊ शकता प्युअरली जर हे Indicator ट्रेड करायचं असेल. ओके, सिमिलरली शॉर्ट करायचं असेल जेव्हा Indicator ते खालच्या बाजूला पोहोचले, आता कुठले शॉर्टिंग वाल्या ट्रेडसाठी आपण बघूया जरा कुठले काय आहेत का. आपण FNO चे स्टॉक्सच बघूया. झी एंटरटेनमेंट बघा, BPCL बघूया आपण. ओके, सो BPCLचा पण बघा, BPCLचा पण हा खालच्या ह्या लेवलला आलेला होता, ह्या लेवलच्या इकडे हे शॉर्टिंगची अपॉर्च्युनिटी इकडे क्रिएट झालेली आहे, कारण इकडे ऍज पर the rules इकडे प्युअरली इंडिकेटरवरती इकडे काम करताना मे बी इकडे खाली येईल, खाली येऊन परत वरती बाउन्स मारेल आणि परत खालच्या बाजूनी परत तो रोल डाऊन खालच्या बाजूला होऊ शकतो. सम काइंड ऑफ अशी काइंड ऑफ ट्रेंड इथे होऊ शकते. ओके, पण मेनली सगळे लोक लॉंग ट्रेड करतात, सो आपण लॉंग ट्रेड वरती मेन फोकस करूया. सो लॉंग हे सेम बँक निफ्टीवरती पण तुम्ही लावू शकता, मिनिट चार्ट वरती पण लावू शकता. ओके, बँक निफ्टीचा मिनिट चार्ट होते, ओके, ऑप्शन त्याचा इन्स्ट्रुमेंट वरती लागणार नाही, मिनिट चार्ट वरती लागेल. सो इन this केस मी काय करणार, आता मला जर ट्रेड करायचं असेल मी प्युअरली या इंडिकेटरवरती ट्रेड करणार नाही, मी दोन प्रकारे ट्रेड करू शकतो याच्यामध्ये. ओके, पहिला ट्रेड मी घेणार लॉंग साईडचा डिप बाय, दुसरा मी ट्रेड घेणार ब्रेकआउट. दोन्ही टाईपचे स्ट्रॅटेजी आपल्याला ट्रेड करायचं. सो इन this केस मला जर इकडे जर ब्रेकआउट दिसतोय, ट्रेड दिसतोय, तर मी बघणार की बाबा समथिंग काहीतरी माझं ट्रेंड लाईन किंवा ऍडिशनल काही गोष्टी दाखवतात का ब्रेकआउट आणि एक्सेट्रा. जर त्याचं उत्तर येस असेल किंवा ऍडिशनल मला काय एक तर ब्रेकआउट ट्रेंड लाईन ब्रेकआउट म्हणा किंवा ऍडिशनली मला काही पॅटर्न दिसतोय का, मला डबल बॉटमचा पॅटर्न दिसतोय का, चॅनल पट्टी ब्रेकआउट दिसतोय का, असे काय मल्टिपल कन्फर्मेशन दिसत असेल तर मी जाऊन इकडे ट्रेड घेणार.
दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणाले महेश हा चार्ट जर म्हणतोय ते खाली येतो तर मी इकडे कशाला वर घेऊ, ते पण लॉजिक आपण वापरू शकतो. सो मी इन this केस मी काय म्हणणार की बाबा इकडे एशियन पेंट्स मला बाय करायच्या जागेवर त्याला जाऊन दे वर, खाली आल्यावरती ह्या झोनमध्ये जसं दाखवतोय ह्या झोनमध्ये येऊन मी त्याची बाईंग करायला समवेअर या झोनमध्ये त्याची बाईंग करायला सुरू करणार. सो हेही ऑप्शन चालेल. ओके, सो ह्या चार्टच्या आधारे आपल्याला काम करता येईल की बाबा इन फ्युचर जर ह्याचं प्रेडिक्शन जर असं असेल तर एकतर आपण याला जो पण लेवल आहे त्याच्यावरती आपण इतर काही आपल्या बेस एक कन्फर्मेशनला घेऊन बाय करू शकतो, किंवा जर हा पडत असेल तर पडल्यावरती पण सेल करू शकतो. हे स्टॉप लॉसेस कसे असणार? आता स्टॉप लॉसेस मी Indicator बेसिसवरती घ्यायचं नाही आहे, सिम्पल मी परत सांगतोय, आपले जे प्रिव्हियस कॅन्डलचे स्ट्रक्चर आहेत, ओके, पिवट लो जो म्हणेल किंवा जिकडे डोजी कॅन्डल आहे, सो इन this केस आता एशियन पेंटचा मला 15 मिनिट चार्टवरती ट्रेड घ्यायचा असेल तर माझा स्टॉप लॉस या 15 मिनिट या कॅन्डलच्या खाली असणार, कारण इकडे हा double bottom kind of formation झालेला होता काइंड ऑफ, सो इकडे माझे स्टॉप लॉस असेल. जर स्टॉप लॉस इकडे असेल आणि माझा ट्रेड इथे असेल तर ऑफकोर्स माझे रिस्क टू रिवॉर्ड जर मी काढायला गेलो लॉंग पोझिशनची, फॉर एक्झाम्पल इकडे जर मी ट्रेड घेतला असेल तर माझे रिस्क जर एवढी असेल तर आयडियली माझा रिवॉर्ड 1:5चा असणार, 1.5 पर्यंत तरी घेऊन जाणार. ओके, माझा टार्गेट समवेअर ह्या झोनमध्ये असणार. सो मी म्हणणार की एशियन पेंटचा मी इथे ट्रेड घेतला 1 रुपये रिस्कसाठी 1.5 रुपयाचा रिवॉर्ड, पण आयडियली मी म्हणेन ऍटलीस्ट 2 रुपीचा तरी रिवॉर्ड असला पाहिजे तरच आपण ट्रेड करायचा, नाहीतर उगाच तरी आपल्याला फालतूगिरी नको ते आपले लॉसेस होतील. त्यापेक्षा 1:2 असेल तर घ्या, पण ऍटलीस्ट 1:5च्या खाली जाऊ नका, हे माझं सजेशन आहे. ऑलराईट, इतर पण कुठल्या चार्टवरती जर बघायचं असेल, लेट्स आपण आता बघूया, आपण लेट्स आता अजून एक काही चार्ट्सवरती बघूया आपण, तर NH Tata consumer बघूया. ओके, टाटा कन्झ्युमरचा पण सेम थिंग 50 मिनिट चार्टवरती ऑलमोस्ट या रेंजला पोहोचतोय, या रेंजला पोहोचतोय. जर मला ऍडिशनली मला काही कन्फर्मेशन दिसत आहे चॅनल पट्टी आणि एक्सेट्रा, जर मला ब्रेकआउट दिसत आहे तर मी म्हणणार अरे वा, इकडनं मस्तपैकी ब्रेकआउट दिसतोय आणि व्हेरी लाईकली ह्याच्या चार्ट प्रमाणाची मोमेंटम समवेट अशी काहीतरी असेल तर माझा टार्गेट रिस्क टू रिवॉर्डच्या हिशोबाने म्हणेन की अच्छा माझा स्टॉप लॉस माझा समवेअर इकडे असेल, प्रिव्हियस पिवट लोच्या खाली स्टॉप लॉसेस असतील तर मग रिस्क टू रिवॉर्डच्या अशा प्रमाणे मी माझा ट्रेड मारेन जिकडे माझा स्टॉप लॉस समवेअर या झोनच्या खाली असेल आणि टार्गेट 1.5च्या हिशोबाने सर्व ऑलमोस्ट 1:2च्या रेंजमध्ये मी घेण्याचा मी प्रयत्न करेन. जर दिसत असेल माझं 1:1 1:1:5 पण दिसत असेल तर डेफिनेटली मी या ट्रेडला मी घेण्याचा मी प्रयत्न करेन. ऑलराईट, सो मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हे ट्रेड सेट करायचे. हा 1:1 दिसतोय, पण 1:5च्या हिशोबाने आपल्याला मिनिमम ठेवायचं लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे करायचं. ओके, सो अशा प्रकारे मित्रांनो हे ट्रेड्स मारायचे. त्याच्यामध्ये स्टॉप लॉस थोडंसं आपण टाईट पण ठेवू शकतो, समोर ह्या बिलोच्या रेंजच्या येते तरी पण हा 1:5च्या रेंजचा होऊन जातोय तर तसं बघायला गेला तर. सो परत सांगतो मित्रांनो, हे सगळे वेगवेगळ्या टाईपचे स्ट्रॅटेजी जे मार्केटमध्ये आहेत, जे लोक तुम्हाला पेड कोर्सेसमध्ये विकतात किंवा शिकवायचा प्रयत्न करतात, ते Exact सगळे स्ट्रॅटेजीज तुम्हाला तुमच्यासमोर मी आणायचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला जी आवडेल ती स्ट्रॅटेजी तुम्ही यूज करा.
स्ट्रॅटेजीमध्ये एक प्रायमरी इंडिकेटर्स असतात आणि सेकंडरी इंडिकेटर्स असतात. प्रायमरी इंडिकेटर्स आपले प्राइस ऍक्शनवरचे इंडिकेटर्स असले पाहिजे. सेकंडरी इंडिकेटर्स हे ऍडिशनल कन्फर्मेशन इंडिकेटर्स तुम्ही घेऊ शकता, जे मी शिकवतो तुम्हाला, किंवा वाईज वर्जा. पण ऍटलिस्ट एक 3 तरी इंडिकेटर्स असले पाहिजे जे तुम्हाला कन्फर्मेशन देणार आहे की बाबा हा बाबा सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, नंतर मी ट्रेड मारणार प्रोबॅबिलिटी वाईज.